नमस्कार, मी Dr. Prajakta Ravi Bhad Ayurveda for healthy living या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की आपल्या किचनमध्येच उपलब्ध असणाऱ्या, म्हणजेच स्वयंपाकघरात जे पदार्थ आपण वापरतो त्यापैकीच एका पदार्थाचा वापर करून आपण कसं निरोगी राहू शकतो किंवा रोगांना दूर ठेवू शकतो. चला तर मग बघूया. भारतीय मसाले जेवणाची चव तर वाढवतातच, परंतु आरोग्यासाठीही फार फायदेशीर असतात. या मसाल्यांमध्ये ओव्याचा देखील समावेश आहे. हे प्रत्येक स्वयंपाकघरात सहज उपलब्ध असते. हे जेवणाचा सुगंध आणि चव तर वाढवतेच, पण अनेक आजार बरे करण्यासही मदत करते. ओवा खाल्ल्याने आरोग्याच्या अनेक तक्रारी होतील दूर. कशा होतील ते जाणून घेऊया. जर तुम्ही पचनाच्या समस्येने त्रस्त असाल तर तुमच्या आहारात ओव्याचा नक्कीच समावेश करा. त्यामध्ये थायमॉल नावाचे तत्व असते, ज्यामुळे पचनक्रिया सुधारते. ओवा खाल्ल्याने अपचन, गॅस इत्यादी समस्या दूर होण्यास मदत होते. ओव्याच्या बियांमध्ये फायबर आणि पोटॅशियमचे प्रमाण जास्त असते, त्यामुळे रक्तदाब नियंत्रित ठेवण्यास मदत होते. या बिया हृदयाशी संबंधित समस्याही कमी करतात. ओव्यामुळे चयापचय वाढण्याबरोबरच पचन देखील सुधारते, ज्यामुळे वजन कमी होण्यास मदत होते. गॅसची समस्या कमी करण्यासाठी ओवा आणि पाण्याचे मिश्रण फायदेशीर ठरू शकते. ओव्यामध्ये अँटीसेप्टिक, अँटीमायक्रोबियल आणि अँटीपॅरासायटिक गुणधर्म आहेत. या लहान बिया सर्दी, खोकला आणि इतर संसर्ग टाळण्यास मदत करतात. ओव्यामध्ये अँटीफंगल गुणधर्मही आढळतात, जे त्वचेसाठी फायदेशीर असतात. मुरूम आणि बुरशीजन्य संसर्ग यासारख्या त्वचेच्या समस्यांवर उपचार करण्यासाठी याचा वापर केला जाऊ शकतो. संधिवात आणि सांधेदुखी यासारख्या आजारांवर ओवा फायदेशीर ठरतो. ओव्यामध्ये असलेले गॅमा टेरपेन्स पेप्टिक अल्सर, मधुमेह, रक्तदाब कमी करणे आणि कोलेस्ट्रॉलची पातळी कमी करण्यासाठी उपयुक्त आहेत. चला तर मग निरोगी आयुष्याची सुरुवात करण्यासाठी आपल्या स्वयंपाकघरापासूनच सुरू करूया. या सगळ्या आजारांपासून मुक्तता मिळण्यासाठी फक्त ओवाच खायचा असं नाही बरं. आजार झाला तर औषधोपचार, पंचकर्म चिकित्सा हे सगळं ओघाने आलंच, ते तर आपल्याला करावंच लागेल. पण आजाराची तीव्रता कमी करण्यासाठी किंवा आपलं जीवन निरोगी ठेवण्यासाठी, आजार आपल्याला होऊ नये यासाठी आपण स्वयंपाकघरातील या मसाल्यांचा पदार्थांचा वापर आपल्या आहारात करू शकतो. अशाच काही महत्त्वाच्या टिप्ससाठी किंवा आयुर्वेदिक टिप्ससाठी बघत रहा आयुर्वेदा फॉर हेल्दी लिव्हिंग. आणि व्हिडिओ आवडला किंवा फायदेशीर वाटला तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आपल्याला आणि आपल्या जवळच्या लोकांना निरोगी जीवन जगण्यास मदत करा. आणि एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, आज ओवा खाल्ला तर उद्या आपण स्वस्थ होणार नाही. कोणतीही गोष्ट निरंतर आणि जास्त काळासाठी नियमित करावे लागेल. चला तर मग पुढच्या व्हिडिओमध्ये परत भेटूया. रोज जेवणानंतर थोडा ओवा नक्की खा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thanks for watching. धन्यवाद.